ऐतिहासिक केशवराव भोसले नाट्यगृहाला लागलेल्या आगीबाबत गुन्हा नोंद करून फॉरेन्सिक तपासणी करण्याची मागणी. सदर प्रकरणी त्वरित गुन्हा नोंद करून फॉरेन्सिक तपासणी झाल्याखेरीज सदर ठिकाणी कोणताही बदल करू नये, कोणतीही वस्तू तेथून हलवू नये, असं प्रजासत्ताक संस्थेने मागणीपत्रात म्हटलंय. जीवनमुक्ती सेवा संस्था व्हाईट आर्मीच्या वतीने शुक्रवारपासून तीन दिवस वाडी रत्नागिरी येथे दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांना मोफत वैद्यकीय सेवा, संस्थेचे संस्थापक अध्यक्ष अशोक रोकडे यांनी दिली माहिती. निवडणुकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून शिवस्वराज्य यात्रेवेळी एक विचित्र अपघात घडला. शिवनेरीच्या पायथ्याशी छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याला हार घालून खाली उतरताना ट्रॉली हवेतच एका बाजूला कलंडली. यात जयंत पाटील, अमोल कोल्हे, रोहिणी खडसे आणि मेहबूब शेख या चौघांचाही तोल गेला. पण सुदैवानं यात कोणालाही दुखापत झाली नाही, त्यामुळे मोठा अनर्थ टळला. कोल्हापूर उत्तरमध्ये दिनांक दहा ऑगस्ट, अकरा ऑगस्ट, सतरा ऑगस्ट, अठरा ऑगस्ट रोजी मतदार नोंदणीच्या अनुषंगाने विशेष मोहिमेचे आयोजन. वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत नवीन मतदार नोंदणी करता येणार, तर प्रारूप मतदार यादी प्रसिद्ध झाल्याची माहिती. कोल्हापूर जिल्ह्यात आपत्ती व्यवस्थापनाविषयीची जनजागृती करण्यासाठी तसेच हर घर तिरंगा मोहिमेअंतर्गत शुक्रवारी नऊ ऑगस्ट रोजी मिनी मॅरेथॉन संपन्न. जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या हस्ते झेंडा दाखवून मिनी मॅरेथॉनची करण्यात आली सुरुवात. मराठा आंदोलनकर्ते मनोज जरांगे पाटील यांचे कोल्हापुरात आगमन. जरांगे पाटील यांच्या शांतता रॅलीला सुरुवात. रॅलीला उत्स्फूर्त प्रतिसाद, तर सुरक्षेच्या कारणास्तव पोलीस फौजफाटा तैनात.